नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय जारी, कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची होणार फेर तपासणी, प्रमाणपत्र बोगस असल्यास होणार बडतर्फ, नवीन GR निर्गमित याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आपण पाहू शकता बरेच अशी प्रकरणे आहेत की जे आता समोर येत आहेत, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांनी बोगस प्रमाणपत्र देऊन नोकरी प्राप्त केली आहे. अशा कर्मचाऱ्यांना आता आळा बसणार आहे. याचे कारण असे की राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांची आता तपासणी केली जाणार आहे. ही तपासणी ज्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र दिले आहे त्यांची होणार आहे. फेरतपासणी करताना जर उमेदवार हा बोगस आढळून आला तर त्याच्यावर कार्यवाही करण्यात येणार आहे. यासाठीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या GRमध्ये असे नमूद करण्यात आलेले आहे की राज्यातील विविध विभागांमध्ये असे अनेक नोकरदार बोगस प्रमाणपत्र देऊन नोकरीला लागले आहेत आणि नोकरी करत आहेत. त्यात सर्व शासकीय कार्यालय, इतर सर्व महामंडळे शासकीय अथवा निमशासकीय सेवेमध्ये दाखल झालेले आहेत. त्याकरिता सगळे खोटे प्रमाणपत्रे, खोटे दिव्यांग सर्टिफिकेट दाखवून सेवा करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. काही ठिकाणी असे दिसून आले की घरी बसून वर्ष दीड वर्षाचे वेतन विविध भत्त्यासहित कोर्टामार्फत केस जिंकून घेतले गेले आहे. अशा लोकांना आता चोप बसणार आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा एक अभियान राबवण्यात आले होते. त्यामध्ये 350 पेक्षा अधिक खोटे प्रमाणपत्र दाखल केलेल्या कर्मचाऱ्यांची नावे समोर आली आहेत. त्यात शासकीय, निमशासकीय महामंडळ कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे. या प्रमाणपत्रांची आता फेरतपासणी करण्यात येणार आहे. जर यात दोषी आढळून आला तर कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्यात येणार आहे. या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.